Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कधीकधी आपल्याला अचानक घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये रवा बनवावा लागतो, साधारणपणे 1 किलोचा किंवा 1.5 किलोचा. तेव्हा तो रवा आपल्याकडून कदाचित कधीकधी बिघडतो. तर हा रवा जेव्हा आपण जास्त प्रमाणामध्ये बनवतो तेव्हा तो बिघडू नये आणि अगदी परफेक्ट असा रवा कसा बनवावा ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. खूप असं काही वापरलेलं नाही, अगदी कमी साहित्यामध्ये खमंग असा हा रवा सर्वांना आवडेल या प्रकारे जर बनवला तर खरंच आपला रवा अजिबात चिकट होत नाही किंवा तो कोरडा कोरडा लागत नाही, अगदी परफेक्ट असे याचे प्रमाण बनून जाते. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. जेव्हा तुम्हाला कधी एखाद्या प्रसादाच्या वेळी किंवा एखाद्या अचानक जर कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यावेळी जर तुम्हाला साधं सिंपल आणि पटकन होणारं काही बनवायचं असेल तर तेव्हा बनवण्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. एक मोठ्या आकाराची कढई छान स्वच्छ घासून धुवून पुसून घेतली आहे. त्यामध्ये 1 वाटी साजूक तूप ॲड केलं आहे आणि 1 किलो रवा ॲड केला आहे. साधारणपणे जर तूप म्हणाल तर 150 ग्रॅम एवढं तूप जे आहे ते यामध्ये ॲड केलेलं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा रवा मस्त असा लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपला रवा मीडियम गॅसवरती आणि छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजला जाईल तेवढा आपला रवा जो आहे तो खायला खूप छान असा लागेल, कच्चा वगैरे लागणार नाही. म्हणून गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि आपल्याला थोडीशी या ठिकाणी मेहनत घ्यायची आहे. मेहनत म्हणजे काय, तर रवा जो आहे तो कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचा आहे. साधारणपणे 10 मिनिट तरी आपल्याला हा रवा जो आहे तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची जी फ्लेम आपण सेट केली आहे त्याच फ्लेमवरती आपल्याला ती सेट ठेवायची आहे, त्यामध्ये काही बदल करायचा नाही. जेव्हा रवा छान लालसर रंगावर भाजला जाईल तेव्हा तो एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि जेवढा आपण रवा घेतला होता त्याच भांड्याने दुप्पट मोजून आपल्याला पाणी कढईमध्ये परत एकदा गरम करायचे आहे. पाणी हलकेसे गरम झाले की यामध्ये आता 0.75 किलो तरी आपल्याला साखर ॲड करायची आहे. 1 किलो रव्याला 0.75 किलो साखर पुरेशी होते. ज्यांना गोड जास्त हवं आहे त्यांनी थोडीशी जास्त साखर ॲड करावी. एक चिमूटभर या ठिकाणी मी खाण्याचा रंग टाकलेला आहे, नारंगी कलरचा. याने कलर खूप छान आणि मस्त असा येतो. रवा जो आहे तो थोडासा आकर्षक दिसतो म्हणून हा कलर मी टाकलेला आहे. अगदी ऑप्शनल आहे, कलर असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आता साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे. आता मी गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी लो करून ठेवलेली आहे, कारण पाणीही गरम आहे आणि रवाही गरम आहे, तो अंगावर उडण्याची शक्यता असते. म्हणून या ठिकाणी थोडीशी जी फ्लेम आहे तो रवा ॲड करेपर्यंत आणि एकदा याला व्यवस्थित हलवून घेईपर्यंत थोडीशी लो करून ठेवायची आहे.
आणि आता आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी वाढवायची आहे. म्हणजे अगोदर आपण ज्या मीडियम फ्लेमला गॅसची फ्लेम सेट केली होती ना, तर त्याच फ्लेमला आपल्याला आता गॅसची फ्लेम सेट करायची आहे अगदी शेवटपर्यंत, म्हणजे आपला रवा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. 4 ते 5 मिनिटांमध्ये, सॉरी 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असे रव्याला बुडबुडे यायला लागतात. यातलं जे पाणी आहे ते आटायला लागतं. कोणी कोणी काय करतं की जो कलर आहे ना तो पाण्यामध्ये न टाकता नंतर जेव्हा या स्टेजला रवा येईल त्यावेळेला कलर टाकतो, तर तो कलर जो आहे तो एवढा व्यवस्थित छान असा येत नाही. त्यामुळे पाण्यामध्ये साखर आणि कलर दोन्ही एकदाच विरघळून घ्यायचे आणि मग रवा ॲड करायचा. आता मस्तपैकी आपल्याला रवा हलवण्याची जी मेहनत आहे ती परत एकदा करायची आहे. तर मस्त असा रवा जो आहे तो छान असा मस्त हलवून घ्यायचा आहे. खूप छान सुंदर असा हा रवा तयार होतो. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही असा होतो. या ठिकाणी मी काही बिया होत्या माझ्याकडे, त्या मी ॲड केल्या आहेत. तुमच्याकडे जर काही ड्रायफ्रूट्स असतील तर ते नक्की ॲड करा. मी हा पदार्थ गावाकडे आल्यानंतर अचानकपणे बनवला होता, त्यामुळे काही माझ्याकडे ड्रायफ्रूट्स नव्हते, त्यामुळे मी टाकू शकले नाही. आता आपल्याला वरून या ठिकाणी साधारणपणे 50 ग्रॅम एवढं तरी साजूक तूप जे आहे ते ॲड करायचं आहे. साजूक तूप ॲड केल्याने रव्याला जी टेस्ट आहे ना ती खरंच खूप भारी आणि खूप खमंग अशी येते. तर मस्त असं साजूक तूप मी ॲड केलं आहे आणि आता आपल्याला रव्याला 2 ते 3 मिनिट जे आहे ते पटपट असं मस्त हलवून घ्यायचं आहे. आता आपला रवा खूप छान फुलला जाईल, खूप मस्त असा होईल. गॅसची फ्लेम एकदा आपण सेट करून ठेवली आहे, तिला आता काही कमी जास्त करायचं नाही आणि कंटिन्युअसली आपल्याला साधारणपणे 2 मिनिट तरी याला छान मस्त असं हलवून घ्यायचं आहे. खूप छान सुंदर असा हा रवा तयार होतो. पण काहीही म्हणा, गावाकडे आल्यानंतर कुठलाही पदार्थ जर बनवला ना तो खरंच खूप भारी आणि खूप मस्त होतो. त्याचं कारण असतं गावाकडचं पाणी. गावाकडचं पाणी शुद्ध असतं, त्यामुळे सर्व पदार्थ छान आणि मस्तच होतात. नक्की ट्राय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.